आता पाटील संघील क्षत्रिय काय राहिले का आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय आता आमच्याकडे क्वालिफाईड आम्ही अकरा पोरा सुचवतो ऐका ओ आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करू की आता तुम्ही आमचं आढळलं नाही अकरा विवाह केलं पाहिजे नाही केलं पाहिजे आता हे राहिले का आता पाटील शंभर कुणी छत्रिय काय राहिले का आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा आमच्याकडे अकरा पूर येईल बरं का बोलतोय एनडी पाटील बोल होतो एनडी पाटील स्वर्गीय एम डी पाटील लग्न ठरवायची वेळ आली की शाल्लो कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी आम्ही मागास वर्गीय एम डी पाटील बोललो होते मी नाही तर बोललो अरे चोरालो झालो चोरा मागास पदाचे दबाय लागले तुम्हाला तुमची घरी आली तर आमच्या वेळेला व्यवसाय स्वीकारला का तरी नंदीबाई नंदीबाईवाले सगळं ढोळगा मेळाय आणि घडागडी गेला मारायला किंवा आमच्या वासून याचाय विकत अलक्त वासो अलाक्त वास आला म्हणणं कधी तुम्ही म्हणणं नाही एकदा अरे तुम्ही कसा येता नक्की तुम्ही विजयांची अमधनं येता का भेता का ख मधनं येता खड्ड्रधनं येता तुम्ही कधी मेंढफाळीचा व्यवसाय केला तुम्ही कधी धोब्याचा व्यवसाय केला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या अरे उसोळीच झालो आणि आम्ही मागास झालोय अरे आम्हाला ऐकाय गे ऐकायक आहे बना आम्हाला मागास ठरवलं होतं तुम्ही कधी व्यवसाय केला बरं आमचा बोलू त्या चालू त्याचा व्यवसाय कधी केला नाही केला अरे इकडं शांद कोळी म्हणायचं इकडं आम्ही क्षत्रियत्व बिरवायचं आणि एक तो लेखक विश्वास पाटील नावाचा लेखक म्हणला डाकला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलं अरे लांब वाटते विश्वास पाटील तुमचे लेखक म्हणून आम्ही तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या दा चांदळीवादी माणसे त्याचे असाल असं वाटलं नव्हतं पाणीपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होलकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केलाय आम्ही आता तुम्हाला ओळखलंय गाव वगळ्यातल्या ओबीसीच्या बांधवांना माझं सांगणं माझ्या भंडारा बांधवांना सांगणार आहे भंडारा बांधवांना सांगणार बंजारी बांधवांना सांगणार तेली बांधवांना सांगणं आहे गाव वगळ्यातल्या जा भरत्या आलो सांगणार आहे हे आपली एकी कधी फुटू द्यायचे नाही